नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. वैष्णवीच्या स्कूलमध्ये एक्झाम चालू असल्यामुळे त्याचे एक्झामचे प्रिपरेशन्स घेत होते मी, त्यामुळे मी दिवसभर असा काही ब्लॉग शूट केला नाही आणि प्रत्येक वेळा खाल्लं पिल्लं आणि झोपलं तेच काय दाखवायचं म्हणून फारसं काही दाखवलं नाही. तर आता हे एक आम्ही दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट झालो आहे, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला एक क्विक Room Tour दाखवूया. रूममध्ये एंट्री केल्या केल्या आपल्याला लेफ्ट हँड साईडला इथे बाथरूम बघायला मिळतं. आता चला आपण एकदा बाथरूममध्ये जाऊया. आत एंट्री केल्यानंतर इथे वेस्टर्न टॉयलेट बघायला मिळतं. त्यानंतर इथे हँडवॉश आहे बघा आणि हँड अँड बॉडी लोशनसुद्धा आहे. त्यानंतर बघा इथे पुढे तुम्हाला बोर्ड दिसतं, तिथे स्विचमध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने यूज करू शकता. जसं की स्ट्रेटनर असेल तर तुम्ही हेअर स्ट्रेट करू शकता. त्यानंतर इथे टिश्यू पेपर आहे बघा, आपल्या गरजेनुसार आपण वापरू शकतो. त्यानंतर एकदम मोठासा असा प्रशस्त मिरर आहे जो माझा फेवरेट पॉईंट आहे मेकअप करण्यासाठी. त्यानंतर इथे बघा वॉश बेसिन आहे, हेअर ड्रायर आहे आणि ब्लो ड्रायरसुद्धा आहे त्याचमध्ये. त्याच्यानंतर इथे छोटंसं कबड दिलेलं आहे, त्यामध्ये बघा कोंब आहे म्हणजे आपला कंगवा. त्यानंतर डेंटल किट आहे म्हणजे ह्याच्यामध्ये एक ब्रश आणि कोलगेट असतं. त्यानंतर इथे आहे सेफ्टी फॉर you म्हणजे त्यानंतर शे शेविंग किट आहे, शॉवर कॅप आहे आणि जर तुम्हाला हाताला पायाला कुठे काही कट वगैरे लागला त्यासाठी बँडसुद्धा आहे. त्यानंतर आतमध्ये बघा लगेचच अटॅच बाथरूम असल्यामुळे लगेचच आतच बाथरूम आहे जिथे तुम्ही स्नान करू शकतात. खूप छान असं गरम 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 पाणी असते. त्यानंतर इथे बॉडी वॉश आहे, शॅम्पू प्लस कंडिशनर आहे आणि शॅम्पू कंडिशनरची क्वालिटी मला खूप आवडते, माझे केस एकदम सिल्की सॉफ्ट होतात. बाथरूम बघून झालेला आहे, किती सुंदर आणि एकदम प्रशस्त बाथरूम आहे, एकदम माझ्या आवडीचं. त्यानंतर बाहेर आल्या आला असा एक मोठा मिरर बघायला मिळतो जो की एकदम मस्त आहे बघा. मिरर बघून झालंय. आता ही लगेज ट्रॉली आहे, इथे आपण आपले बॅगेज ठेवू शकतो. जे काय आपल्याकडे बॅग्स, हँड पर्स, शू वगैरे असतील ते आपण इथे ठेवू शकतो. त्यानंतर आहे इथे प्रशस्त असा बेड, खूप स्पेशियस रूम आहे, एका छोट्या फॅमिलीसाठी परफेक्ट आहे बघा. तर असा हा एक बेड आहे, खूप असं कम्फी बेड आहे, खूप छान आहे बघा, एकदम मस्त आहे.
आणि ते आपल्याला टीव्ही बघायला मिळते.
एक मिनिट.
रूममध्ये इथे टेलिफोनची सोयसुद्धा आहे. त्यानंतर बारकोड आहे जिथे तुम्हाला फूड ऑर्डर करता येते. त्याचबरोबर नोटपॅडसुद्धा दिलेला आहे आणि पेन्सिलसुद्धा दिलेला आहे.
बेडच्या एक्झॅक्टली बाजूला इथे कबर्ड आहे. कबर्डमध्ये बघा सेक्शन वाईज सगळं डिवाइड केलेलं आहे. इथे इथे मिनी फ्रीज आहे. इथे तुम्ही तुमचे लगेज अगेन ठेवू शकता. इथे लॉकर दिलेला आहे, तुम्ही तुमच्या एक्सपेन्सिव्ह गोष्टी ठेवू शकता, सोनं नाणं किंवा ज्वेलरी, वॉचेस, जे काही तुमच्याकडे एक्सपेन्सिव्ह असेल ते तुम्ही इथे लॉक करू शकता. स्पेशियस कबर्ड आहे, तुम्ही सगळं काही ठेवू शकता तिथे. तर अजून माझा फेवरेट पार्ट मी तुम्हाला दाखवते. हा आहे जिथे मी एडिटिंगला बसते इव्हनिंगला, एकदम मस्तपैकी निवांत, किंवा चहा वगैरे घ्यायचा असेल त्या टायमाला. त्यानंतर हे आहे बघा विंडो,
जिथे तुम्हाला दिसणार नाही,
जिथे तुम्हाला काहीही दिसणार नाही आता, कारण अंधार आहे भरपूर.
सकाळ सकाळ झाल्यावर दिसेल तुम्हाला.
हम्म.
जर कधी चहा ऑर्डर करायचा कंटाळा आला तर आपण इथे स्वतः चहा किंवा कॉफी पण बनवू शकतो. इथे मसाला चायची सॅचेस आहे. त्यानंतर पुढे ग्रीन टीचे पण सॅचेस आहे, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर brown sugar, white sugar, sugar free आहे. त्यानंतर एव्हरेस्टचं मिल्क पावडरसुद्धा आहे. कदाचित हा व्हिडिओ बऱ्याचशा लोकांना बोर वाटत असेल, but it's okay guys, next vlog माझा खूप चांगला येईल.
एक के बाद एक सारे प्लान फेल हो रहे हैं। इस झुमरू का कुछ तो करना पड़ेगा। मिल गया आइडिया।
जल्दी कर कर।
उधर देखो गौरी, आज सारे बादलों ने हमारे लिए लंच बनाया है।
मला दे.
ए झुमरू मेरे दोस्त, मैं तेरे लिए गिफ्ट लाया हूँ।
आ शिवा,
ऐसा गिफ्ट जिसे देखकर तेरा तन बदन झूम उठेगा।
नो नो नो.
ऐसा क्या लाया है, जाकर देखो। ओके, जल्दी आ झुमरू। क्या लाया है? ये देख। वाह, ये देखो गौरी, ये रहा गिफ्ट। ओ, मुझे तो कुछ गड़बड़।
सो मंडळी, आता रात्रीचे नऊ वाजले आहेत आणि मी आणि वैशू खाली डिनरला चाललोय. सचिन ऑलरेडी रूममध्ये आलेला आहे आणि इथे माझा बाबू झोपलेला आहे. तोपर्यंत मी आणि वैशू जाऊन निवांत जेवून येतो. आतमध्ये सचिन आहे, फ्रेशन अप होतोय. तर चला मग आता. तर मंडळी, आता आम्ही रेस्टॉरंटमध्ये बसलेलो आहे. असं हे आहे बघा रेस्टॉरंट. सो आता आम्ही पी डी आरमध्ये आहे, म्हणजे प्रायव्हेट डायनिंग हॉलमध्ये. बाहेरचा जो हॉल एरिया आहे तिथे सगळे गेस्ट असतात. हे प्रायव्हेट डायनिंग हॉल आहे आणि आम्ही वाट बघतोय की बुफे थोडासा बिझी आहे तिथे, तर वाट बघतोय एक वेळा बुफे थोडासा रिकामा झाला म्हणजेच तिथे गेस्ट खूप सारे आहेत. आणि काय आहे ना की फर्स्ट मी पण एक हॉटेलियर आहे, मला माहिती आहे की पहिला प्रेफरन्स आपण गेस्टला दिला पाहिजे. आणि of course being food manager wife मला मला हे करायलाच पाहिजे. पहिला गेस्टला प्राधान्य दिलं पाहिजे, त्यानंतर मी. त्यामुळेच मी कायम थोडंसं ना असं हात मागे करते. फॅसिलिटी जरी आपल्याला सगळी असली तरी प्रत्येक गोष्टीचा मी विचार करते, पहिला गेस्ट त्यानंतर आम्ही.
पास्ता,
हां, तर
तर व्हाईट सॉस पास्ता आलेला आहे.
आज मी डेझर्टमध्ये ना एक नवीन प्रकार खाल्ला, त्याचं नाव आहे चंद्रकला. मी तुम्हाला दाखवते. इतकं टेस्टी होतं ना, it's like करंजी असते ना आपली तशीच, बट खूप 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 यम होती. त्यामध्ये ना खोबऱ्याची ख खोबरा खवा आणि साखरेची स्टफिंग होती आणि खूप टेस्टी होतं ते, अतिशय टेस्टी होतं. मी एक खाण्याऐवजी दोन खाल्लेले, खूप मस्त लागलेलं ते.
आज ना खूप छान असं घरगुती जेवण जेवल्यासारखं वाटलं.
आणि छान आजचं जेवण म्हणजे लिटरली मला असं घरच्यासारखं वाटलेलं, एकदम साधं सोबर सोबर जेवण असतं ना तसंच होतं.
इथे गव्हाची चप चपाती घेतलेली आहे. त्यानंतर इथे वांगा आणि शिमला मिरची भाजी आहे. इथे भुना चाट प्लस पोटॅटो बॉल आहे आणि त्यानंतर इथे आहे हक्का नूडल्स.
तर इतक्या दिवस राहिल्यानंतर आज पहिल्यांदा मला असं घरच्या जेवणासारखी टेस्ट आली इथे, खूप छान वाटलं. उद्या घरी जाणार आहे, तर पुढचे काही दिवस तुम्हाला आता घरातले व्लॉग बघायला मिळतील. इकडे लाईव्ह सेक्शन चालू आहे माझा. लाईव्ह दुपारी काय होतंय ना कल्याणी, हम्म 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 चालते. हे बघा, जर कुणाला लेट होत असेल तर त्यांनी डायरेक्टली जाऊ शकताय, काही अडचण नाही आहे. मी पण लाईव्ह कट करेल. माझ्या फोनचा थोडा इश्यू आहे, मला लाईव्ह येता येत नाही दुपारी. मंडळी, आता रात्रीचे एक वाजलेत आणि इथे आमचं मस्त निवांत चाललेलं आहे. तिकडे वैष्णवी बी टी एस बघतीये, B T S fan, B T S band. हा वैशू. आणि इकडे शिवचरण रील्स बघतोय.
मी शिनचॅन नाही बघत, मी बी टी एस बघते.
ओके, आताच मी माझ्या यूट्यूब फॅमिली बरोबर लाईव्हवर बोलत होते, बराच वेळ बोलले, दोन तास लाईव्ह होते. खूप छान वाटलं यार सगळ्यांशी बोलून. असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या. आता एक व्हिडिओ एडिट करते आणि ते झाल्यावर झोपते. तुम्ही तो व्हिडिओ उद्या बघणारच आहात. आणि thank you so much जे जे कोणी लाईव्ह आलो होतं. आता मी झोपणार आहे. Okay, bye. Good morning YouTube family. तर आता उठलो आहे आम्ही, सकाळचे साडेसात वाजले आणि आज संडे असल्यामुळे थोडं निवांतच उठलो. तर आता आवरणार, घरी जायचं आहे. इथून पुढे दोन तीन दिवस तुम्हाला माझे घरातले व्लॉग दिसतील. तर कदाचित घरी जाऊन मी आज लाईव्ह सेक्शन करेल, लाईव्ह येईल. तर बघूया काय काय होतं आहे. आता तरी पहिला फ्रेश होतो आणि बघूया पुढे काय होते. आणि
मंडळी, आज मी माझा व्हिडिओ इथेच थांबवणार आहे. इतक्या दिवस हॉटेलमध्ये राहिल्यानंतर आता आम्ही घरी निघालो आहे आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग थोडा तरी आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया माझ्या घरातल्या व्हिडिओमध्ये. तो.